अंमली पदार्थांच्या विरोधात ठाणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तब्बल 2,28,87,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या 2 किलो 374 ग्रॅम वजनाचा हायब्रीड गांजा वीड्ससह 19 MPDA गोळ्यांचा समावेश आहे. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास पोलिसांनी मुंब्र्यातील सिम्बॉयसिस शाळेच्या समोर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे मूळ राजस्थानातील रहिवासी सुमित राजूराम कुमावत, वयवर्ष 21, या तरुणाला ताब्यात घेण्यात आला असून ठाणे पोलीस अधिक तपास करत आहेत.
पथकाने हायब्रिड गांजा पकडला, हा वेगळाच गांजा आहे, काय सांगाल?
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ निरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि MDMAच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Ghorpade यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक भाविन मसने, API Nilesh More, PSI Ummarwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान यांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण 2 किलो 374 ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 19 MDMAचे टॅबलेट असा एकूण 2 कोटी 38 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून अन्य न्यायालयाने त्याला 4 तारखेपर्यंत 4 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींना सदरचा हायब्रिड गांजा आणि MDMA tablet ह्या कुठून आणल्या आहेत याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
सर, हायब्रिड गांजा हा प्रकार काय आहे?
हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याच्या काही लक्षणं दिसू नयेत, या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो.
तर परदेशातून आणलाय का हा?
त्याचा तपास सुरू आहे आता, त्याने कुठून आणला, काय आणलं, काय आणलं.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय, कुठं आहे?
आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर, राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं अजून आरोपी अटक करण्याचा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, अनेक अंमली पदार्थ तस्करांनी अटक केलेली आहे, कारवाई झालेली आहे, पण हे तस्कर विविध शकला लढवत आहेत, त्यावर काय कशी अंमलबजावणी आणि त्यांना पकडण्यात?
गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, ठाण्याचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट NDPSच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे.
तर यामध्ये इंटरनल रॅकेट सक्रिय असण्याची गरज आहे, शक्यता आहे का?
यामध्ये अजून एक ड्रग पेडलर सामील आहे. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काही ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचे तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.